नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, एवढे सारे माझ्याकडे ब्लाऊज, साड्या, पिको फॉल आणि ब्लाऊज शिवण्यासाठी आलेले आहे. तर बघा, यो आहे साडीवरचा म्हणजे साडीचा लेंगा आहे, म्हणजे घागरा टाईप आहे. तर बघा, ही त्याच्यावरची हो ओढणी आहे. तर बघा, ही ओढणी आहे आणि हे त्याच्यावरचं मी ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. तर बघू शकता, हे ब्लाऊज मी पाठीमागचं हुकचं शिवलेलं आहे आणि हे प्रिन्स कट आहे. तर बघा, आणि हे आहे खालचा लेंगा घागरा म्हणजे साडीचा आयताच आहे. तर याला मी साईडने टीप मारून याला नाडी आणि लटकन बनवून घेतलेले आहे. तर बघा, एकदम सुंदर असं घागरा आहे. तर आता शक्यतो लग्नामध्ये मुली असाच घागरा घेत असत्या. तर बघा, या पद्धतीने मी याचीवर याच्यावरची डिझाईन आपल्या ह्याच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा, प्रिन्स कट आहे आणि पाठीमागची हुक घेतलेला आहे मी या पद्धतीने. खूप सुंदर असा कस्टमरला बसलेला आहे. तर मी जी शिलाई घेतलेली आहे साडेचारशे रुपये. तर बघा, याला मी लटकन वगैरे पण लावलेले आहे आयते. तर बघा, या पद्धतीने दुसराच दुसरा पण परत असाच घागरा आलेला आहे. तर बघा, या पद्धतीने. तर बघा, हा आंबा कलरचा आहे आणि याला असे काठ आहे या पद्धतीने. आणि याला पण मी एका साईडने टीप मारून घेतलेली आहे आणि त्याला नाडी पहिलीच रेडीमेड नाडी आलेली आहे. तर बघा, हे सुंदर असे काठ आहे. या पद्धतीचा हा घागरा एक आहे आणि याच्यावरची बघा ही ओढणी आहे या पद्धतीने. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज आहे ना, ते म्हणजे आयतंच शिवलेलं आलेलं होतं, पण त्याला बाही नव्हती, तर बाईचं कापड आलेलं होतं. तर बघा, मी याला अस्तर लावून बाई बनवलेली आहे या पद्धतीने नऊ साडेनऊची आणि त्याला अशी लटकनची लेस लावलेली आहे या पद्धतीने कस्टमरच्या आवडीने. तर बघा, हे पण मी फिटिंग करून घेतलेलं आहे आणि याला साईडनी चेन आहे या पद्धतीने फिटिंगला पण व्यवस्थित बसलेलं आहे. तर बघा, हे एक ब्लाऊज आहे. तर बघा, इथं घेतलेलं आहे मी हे तीन ब्लाऊज शिवायचं आहे. हे ब्लॅक कलरचं आहे आणि हे दोन्ही साडीवरचे आहे. तर बघा, हे अस्तर आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे, कट करून घेतलेलं आहे आणि साड्या पण मी पिको फॉल करून घेतलेल्या आहे. तर बघा, ह्या सुंदर अशा साड्या आहे दोन आणि यांचंसुद्धा मी पिको फॉल करून घेतलेला आहे. तर बघू शकता, ह्या पद्धतीने ह्या दोन साड्या आहे. तर बघा, या पद्धतीने मी फॉल लावून घेतलेले आहे दोन्ही साड्यांना. तर बघा, तुम्ही पण घरी बसल्या बसल्या ब्लाऊज शिवण्याचं काम करू शकता एकदम सुंदर असं. तर बघा, तुम्ही पण चांगले ब्लाऊज शिवले तर कस्टमरसुद्धा आपल्याकडे होऊन येत असते. तर बघा, हे एका कस्टमरचे आहे आणि हे एका कस्टमरचे आहे. तर बघा, हे फॉल लावून घ्यायचं आहे एका साडीला आणि हे एका ब्लाऊजचा ब्लाऊजला अस्तर आहे. तर बघा, याच्यावरचं ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे आणि याला फॉल पण लावून घेतलेला आहे या साडीला. हे सा हे ब्लाऊज शिवलेलं आहे मी गोल गळ्याचं साधा सोपं आणि कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा, याची शिलाई मी घेतलेली आहे दोनशे दहा रुपये. तर बघा, व्यवस्थित बसलेलं आहे कस्टमरला पण दिल्याच्या नंतर आणि हे पण रेडी झालेले आहे. आणि हे एक साडी आहे, याच्यावरचं ब्लाऊज कट करून घ्यायचं आहे आणि शिवायचं आहे. तर बघा, याच्यावरचं हे अस्तर आहे आणि याला फक्त पिको पिको फॉल करून घ्यायचं आहे या साडीला. तर बघा, हे एका कस्टमरचं आहे, तर हे साईडला ठेवूया. तर बघा, हे एका कस्टमरचं आहे. तर बघा, ह्या कस्टमरचे एक ब्लाऊज शिवून झालेलं आहे आणि चार ब्लाऊज शिवायचे राहिलेले आहे. तर बघा याची पण मी ह्याच चॅनलवरती पाठीमागची डिझाईन टाकलेली आहे. तर बघा सुंदर असं एक फूल लावलेलं आहे, पाठीमागून पानगाळा घेतलेला आहे आणि लेस लावून घेतलेली आहे आणि नॉट आणि लटकन बनवून घेतलेलं आहे. तर बघा हे कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा या पद्धतीने तर मी याची घेतलेली आहे शिलाई तीनशे रुपये. तर बघू शकता एकदम सुंदर असं ब्लाऊज झालेलं आहे. तर बघा हे अजून चार ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे, एक साईडला आहे. तर बघा या पद्धतीने तर बघा हे पण मी घेतलेलं आहे. तर बघा हे चार ब्लाऊज अजून शिवायचे राहिलेले आहे. हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे, फक्त ब्लाऊज आणलेला आहे, साड्या नाही आणलेल्या. तर बघा हे आहे एक कस्टमरचं दुसऱ्या. तर बघा हे याच्यावरचं ब्लाऊज पीस आहे लाल कलरचं, फुलावरती याला कलर घेतलेला आहे कस्टमरनी. आणि हे एक ही एक साडी आहे आणि ही एक साडी आहे व्हाईट कलरची. तर बघा याचेवाले अस्तर कस्टमरनी दिलेले आहे दोन्ही याचे. तर हे बघू शकता हे याचंवालं अस्तर आहे आणि याच्यावरचे ब्लाऊज कट करून घ्यायचे आहे आणि ते खालचं ले रेड कलरचं त्या साडीवरती शिवायचं आहे. तर बघा ही सुंदर अशी व्हाईट कलरची साडी आहे. तर बघा त्याच्यावरती किती सुंदर अशी डिझाईन आहे मोरांची. तर बघा याच्यावरचं पण ब्लाऊज कट करून घ्यायचं आहे आणि अस्तर पण दिलेलं आहे आणि पिको फॉल करून घ्यायचं आहे या साडीचं. तर बघा हे एका कस्टमरचं आहे. तर बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित ब्लाऊज शिवलं किंवा चांगली फिनिशिंग असली तर कस्टमर आपल्याकडे होऊन येत असते. तर बघा हे पण एका कस्टमरचं आहे आणि एक मी रेडी करून दिलेलं आहे त्यांना हळदीचं ब्लाऊज, त्यांना अर्जंट पाहिजे होतं. तर बघा हे मापाचं ब्लाऊज आहे आणि हे दोन आता अस्तर लावून शिवायचे आहे. तर बघू शकता आता हे आहे दुसऱ्या कस्टमरचं. तर बघा याच्यावरचं या साडीला फक्त पिको फॉल करून घ्यायचं आहे आणि एक ही गुलाबी कलरची साडी आहे, याच्यावरचं ब्लाऊज पीस कट करून घ्यायचं आहे आणि याच्यावरचं पण ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे आणि पिको फॉल दोन्ही साड्याला करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघू शकता ह्या दोन साड्या आहे एका कस्टमरच्या आणि त्यांचे पण पहिले दोन ब्लाऊज मी रेडी करून दिलेले आहे अर्जंट. तर बघू शकता आता आपण हे साईडला ठेवूया. तर बघा हे आहे एका कस्टमरचं. तर बघा ही वरची साडी आणि खालची साडी आहे, याचे फक्त पिको फॉल करून घ्यायचं आहे, ब्लाऊज नाही शिवायचे याच्यावरचे. आणि जी काटापदराची साडी आहे याच्यावरचं ब्लाऊज कट करून घ्यायचं आहे आणि याचवालं प्रिन्स कट ब्लाऊज घ्यायचा आहे आणि फुगाबाई शिवायची आहे. तर बघा आणि पिको फॉल करून घ्यायची आहे तिन्ही साड्या. तर बघा हे कस्टमरचं आहे आणि हे साधे ब्लाऊज आहे बिगर अस्तरचे. तर बघा हे गुंडेचे अस गुंडेचे आहे ब्लाऊज. तर कटोरी आहे आणि याची शिलाई मी ऐंशी रुपये घेत असते किंवा नव्वद रुपये घेत असते. तर बघा हे एका कस्टमरचे आहे, पाच ब्लाऊज पाच किंवा सहा ब्लाऊज आहे हे. तर बघा हे पण झालेले आहे. तर बघा तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.